बघा, आपण या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. जर असे प्रश्न आल्यावर काय करायचं बघा. 25 मीटर रुंदी असणाऱ्या एका आयताकृती बागेभोवती तारेचे 5 पदरी कुंपण घालण्यासाठी 950 मीटर तार लागते, तर त्या जागेची लांबी किती? आता आपल्याला माहिती आहे आयताच्या परिमितीचं सूत्र काय आहे? 2 गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी. पण तुम्ही सांगा, इथं आपल्याला लांबीच काढायला सांगितली, बरोबर? रुंदी माहिती आहे, 2 गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी किती दिली आहे? 25. पण तुम्हाला काय सांगितलं इथं बघा, तारेचे एक पदरी म्हणजे 5 पदरी कुंपण करायला किती लागतात? 950, बरोबर? तर आपण काय करूया, आपण पहिला एक पदरी काढून घेऊया, म्हणजे परिमिती पहिला काढून घेऊया, बरोबर? तर आपण 950 5 पदरी आहे, त्याला आपण काय करू? 5 ने भागूया, म्हणजे एक पदरी निघणार आपल्याला. 5 1 5, 5 1 5, 5 9 45 आणि 0 0, किती आलं? 190. म्हणजे आयताच्या एकदा एक परिमिती किती आली? 190. म्हणजे आपल्याला परिमिती भेटली. आणि आता आपल्याला लांबी काढायला सांगितली आहे, तर 190 बरोबर इथं 2 काय आहे? गुणायला आहे. मग इथं 2 कशाला येणार? भागायला, बरोबर? इथं जागेवरच लांबी अधिक रुंदी, जागेवर तसंच, म्हणजे इथं रुंदी आपल्याला माहिती आहे 25. आणि पुढची स्टेप करूया आपण. बे एक बे, बे नव्वे 18 आणि बे पंचे 10, किती आलं? 95, बरोबर लांबी अधिक 25. आता इथं 25 कशाला आहे? बेरजेला. मग उलट बरोबरच्या इकडे काय येते? वजाबाकीला. म्हणजे 95 वजा 25 बरोबर लांबी. मग आपण यांची वजाबाकी करूया. 5तून 5 गेले 0, 9तून 2 गेला 7, म्हणजे आपली लांबी किती आली? 70. समजलं?
हो.